नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मुंजवाड परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस, घराचे पत्रे उडाले, संसार उघड्यावर. मुंजवाडसह परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी. सटाणा तालुक्यातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मुंजवाडसह परिसरात सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे दिलीप सूर्यवंशी यांचे घराचे पत्रे उडाले असून घरातील धान्य आणि कपडे भिजले आहेत. वादळामुळे अनेक झाडे रस्त्यावर कोसळली. काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. बेमोसमी पावसामुळे आंब्याची फळं पडली आहेत. कांद्याचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून तत्काळ पंचनामा करण्याची मागणी होत आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.